ऐकलं का पोरा, आपल्या बाईसाठी एक नवरदेव पाहिला मी, चांगला आहे, आपल्या नात्यातलाच हे. हो. पण बाबा नोकरी बिनोकरी आहे का त्याले? कामधंदा काय करतो का, व्यवसाय करतो का शेती आहे? अरे छोटा मोठा व्यवसाय करतो, चांगलं सात एकर शेत आहे, घर बांधलेलं आहे, आई वडील शेत आहे, बहीण नाही भाऊ नाही काय नाही काय नाही. आणि शेतात दोन विहिरी येतात, दोन बोर येतात, कारभार टाम छोटासाच आहे पण टामटूम आहे, पोराला कुठलंही व्यसन नाही, सकाळी उठायचं आणि आपल्या दुकानावर जायचं. त्याच्यामुळे मला तर तो पसंत आहे. तू एकदा जाऊन पाहून ये ना, नंतर आपण त्याची तारीख घेऊ.
काय हरकत नाही बाबा, तुम्हाला जे योग्य वाटेल ते करू आपण.
कसं आहे आता बाईचं शिक्षण झालं, त्याच्यामुळे आता लग्न करणं गर गरजेचं आहे, हे का नाही? आता कुठपर्यंत शिकवता त्याला, काय नोकरी करायची नाही काय नाही. बाबा ये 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 पोरी ये ये, तुझाच विषय चालू होता तुझ्या लग्नाचा. आम्ही तुमच्या तुझ्यासाठी एक छानसा मुलगा बघितलेला आहे, जमीन आहे, चांगला छोटासा व्यापार आहे. ये बस मग बस, ये माझं ये ये रे इकडे ये. बाबा तुम्हाला मला एक गोष्ट सांगायची. बरं पहिले मला सांग, हे वटाण्यासारख्या डोळ्याचं कोण आहे? तेच सांगायसाठी आली बाबा. बाबा हे पिल्लू आहे, हां म्हणजे याचं लाडाचं नाव पिल्लू आहे आणि हा मला आवडतो आणि मी याच्यासोबत लग्न करणार आहे. काय तुझं डोकं ठिकाणावर आहे का? हा लग्न करणार इथं आम्ही तुझ्यासाठी मुलगा पाहिला, छानसं स्थळ पाहिलं, तुझं चांगलं लग्न लावून द्यायचं, तू हे कोण आणलं वटाण्यासारख्या डोळ्याचं? हा लग्न करणार तुला लाज वाटत नाही का?
एका रट्यात तू ये आणि त्याचे दोघांचे दात पाडील. आ पचर पचर बाबा समोर बोलशील तर चालली लव्हमँरेज करायला.
अहो बाबा बिलकुल काही बाबा गिबा का नाही बनायचं नाही, चल होय घरात. मूर्ख कुठेतरी चांगलं स्थळ तुझ्यासाठी आणलं आम्ही, तू चालली मोठी या याच्यासोबत लग्न करणार आहे. काय करते हे वटाण्या तोंडाचं? पाहुणे रावणे नातेवाईक जा शेजारी पाजारी काय म्हणतील? हा सगळे लोक नावं ठेवतील, पोरीन लव्हमँरेज केलं, पोरीन लव्हमँरेज केलं. काय करते हे वटाण्या तोंडाचं? अहो बाबा याला सरकारी नोकरी आहे, पंच्याऐंशी हजार पगार आहे. हां याचे दोन मोठे बंगले आहेत, पंधरा एकर शेती आहे, त्याच्यानंतर याच्याकडे फोर व्हीलर गाडी आहे. हां खूप श्रीमंत आहे बाबा हे. आणि याने सांगितलं मी तुला सुखात ठेवील. अरे वा, या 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 जावा या या जावा या, जाऊ दे बाई. पाहुणे रावणे भावकी शेजारी पाजारी काही म्हणू दे, त्याचं काय घेणं नाही. या जवळ या या या, बसा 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 बसा. अहो जवळ या, लाजू नका या. ए पोरा तू आत्ताच्या आत्ता जाय, भटजीला बोलून घे आणि फटकन आपण लग्नाचा मुहूर्त काढून घेऊ. कसंही जवाई चांगले येतं, जाऊ दे ना, पोरीचं प्रेम येतं काय आपल्याला, आपण कुठे प्रेमात अडथा अडथळा निर्माण करतो.
बरोबर आहे बाबा. दाजी या या दाजी बसा.